अंधारात ठेवलेला आहे, एका खोलीत अंधारात ठेवलेला आहे. तिथे अन्न नाही, पाणी नाही आणि खूप ऊन आहे, खूप पाऊस आहे, खूप वारा आहे, अशा ठिकाणी ठेवलेलं आहे. हां, आणि पंधरा दिवस देवाने त्यांना खाली पाठवलेलं असतं. असं सांगितलेलं आहे की आपले जे नातेवाईक नातेसंबंधी आहे त्यांच्याकडून सेवा करून घेण्यासाठी. हां, आणि ते आलेले असतात आपल्याकडून सेवा करून घेण्यासाठी. आणि अमावस्याचा जो दिवस आहे तो परत जाण्याचा त्यांचा दिवस असतो. मग त्या दिवशी आपण दारामध्ये रात्रीचा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा त्या दिव्याच्या उजेडाच्या प्रकाशामध्ये ते निघून जातात. कारण की त्यांचा जाण्याचा रस्ता खूप खडतर आहे, काटेरी आहे, दगड आहे, दगड धोंडे भरपूर असं खडतर रस्ता. मग तशा वेळेस आपण दानधर्म करून तसा तिळाचा दिवा लावून आपण रात्रभर दारात ठेवला, आपले पितर परत जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, खूप आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि मी अशा प्रकारे पितरांची सेवा केली आणि मला ह्याचं फळ खूप मोठं मिळालं. मी मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये ही सेवा केली होती आणि नोव्हेंबरमध्ये मला दिवस राहिले. मला पाच वर्ष मूलबाळ नव्हतं आणि मला या सेवेबद्दल पण माहिती नव्हती. मला ह्या आपल्या दिंडोरी सेवा मार्ग जे आहे त्याच्यामधून मला ही माहिती मिळाली. आपले गुरु माऊली आहेत त्यांच्याकडनं मला ही माहिती मिळाली आणि मला आज कन्यारत्न झालेला आहे. गोंडस बाळ आता दोन महिन्याचा आहे. मी त्याला माझ्या बाळाला तुम्हाला नक्कीच दाखवेल. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, ठीक आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट पण आहे की माझ्यासारख्या ज्या ताई आहेत त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचावा असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, ओके, आणि लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल. की माझ्यासारख्या ज्या प्रॉब्लेम्स त्यांनी भरपूर झेलल्या असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि मला जो अनुभव आलेला आहे त्यांनासुद्धा मिळावा, त्यांनासुद्धा मातृत्व मिळावं. आणि जोपर्यंत आई होत नाही तोपर्यंत खूप म्हणजे इमोशनली आपण खूप डिस्टर्ब असतो. आपलं म्हणजे आपल्याला एकच ध्यास असतो, आपलं बाळ, आणि ते पण चार पाच वर्ष झालेले आहे. मी समजू शकते तशा गोष्टीला. आणि मला आता बाळ झालं, मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे माझ्या बाळाला बघून. आणि प्लीज तुम्ही हा माझा जो व्हिडिओ आहे भरपूर अशा ताईंना शेअर करा, शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवून द्या आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.